जयसिंगपुरा शिरोळवाडी रोडवर पतसंस्थेसह व्यापाऱ्यांची दुकाने जळून खाक, लाखो रुपयांचे नुकसान. जयसिंगपूर शहरातील अकरावी गल्ली शिरोळवाडी रोडवरील प्रसिद्ध चौगुले बुक सेलरसह संपूर्ण दुकानाचा पट्टा आगीच्या रुद्रावतारामध्ये जळून खाक. सोमवारी मध्यरात्री दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत सुमारे लाखो रुपयांचे नुकसान झाले. याबाबत अधिक माहिती मिळताच अग्निशमनच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी आल्या. मात्र दुकान बंद असल्याने आग विझवण्यास मोठे शर्थीचे प्रयत्न करूनही आग आटोक्यात आणता आली नाही. यामुळे चौगुले बुक सेलर्स दुकानापासून ते हनुमान मंदिरपर्यंतचा पट्टा आगीमध्ये भस्मसात झाला. घटनास्थळाची दृश्य पाहून मन अक्षरशः सुन्न झाले. या घटनेमध्ये चौगुले बुक सेलर्स व त्याच्या बाजूला असणारे जनरल स्टोअर्स, धनवडे पतसंस्था, कापड शिलाईचे दुकान अशी सहा दुकाने जळून खाक झाली. तर नेमकी ही आग शॉर्ट सर्किटने लागली की अन्य कशामुळे याबाबत अद्याप माहिती मिळू शकली नाही. या घटनेची माहिती मिळताच मध्यरात्री ते सकाळपर्यंत नागरिकांची व बघ्यांची तोबा गर्दी घटनास्थळी झाली होती. क्रांती चौकाच्या जवळच हाकेच्या अंतरावर असलेल्या शिरोळवाडी रोडवर घटना घडल्याने रोडवर वाहतूक विस्कळीत झाली आणि ही घटना पाहण्यासाठी नागरिकांची मोठी वर्दळ झाली होती. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur, सोबत रतन शिकलगार.